नेर तालुक्यात सर्वत्र 78 वा स्वतंत्र दिन उत्साहात साजरा. एक देश एक कानून UCC लागू करण्याचे PM Modi यांचे लाल किल्ल्यावरून आव्हान. नेर तालुक्यात 78 वा स्वतंत्र दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शहरातील विविध शाळांनी आणि सामाजिक संघटनांनी तिरंगा रॅली काढून शहरात देशभक्तिमय वातावरण निर्माण करून भारत देशाच्या स्वातंत्र्यासाठी आणि आधुनिक निर्मितीकरिता बलिदान देणाऱ्या देशभक्त राष्ट्रपुरुषांचा जयघोष करीत राष्ट्रगीत आणि स्फूर्तिमय देशभक्ती गीतांवर जल्लोष साजरा केला. तर 15 ऑगस्ट 2024 ला 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त देशाला 11व्या वेळी संबोधित करताना देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांनी एक देश एक कानून UCC लागू करण्याचे दिल्लीच्या लाल किल्ल्यावरून आव्हान करून भारतीय संविधान निर्माते डॉक्टर भीमराव आंबेडकरांच्या स्वप्नातील आधुनिक धर्मनिरपेक्ष एकसंघ भारताचे स्वप्न साकार करण्याचे जाहीर केले. शहरातील तहसील कार्यालयात तहसीलदार पुरुषोत्तम भुसारी यांच्या हस्ते 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त झेंडावंदन करण्यात आले. यावेळी सर्व अधिकारी, कर्मचारी व मान्यवर उपस्थित होते. शहरातील पोलीस ठाण्यात ठाणेदार बाबासाहेब नाईक यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आले. यावेळी सर्व पोलीस कर्मचारी, महिला कर्मचारी आणि होमगार्ड उपस्थित होते. वनविभाग परिक्षेत्र कार्यालय नेर येथे वनपरिक्षेत्र अधिकारी सुभाष लंबे यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आले. यावेळी अधिकारी, वनकर्मचारी आणि मान्यवर उपस्थित होते. तर नेर नवाबपूर नगरपरिषदमध्ये प्रशासकीय अधिकारी कुणाल नवर यांच्या हस्ते झेंडावंदन करून राष्ट्राला अभिवादन करण्यात आले. यावेळी नेर नगरपरिषद अधिकारी, कर्मचारी आणि शहरातील मान्यवर उपस्थित होते. तर सर्वच शाळांमध्ये झेंडावंदन करून विविध सांस्कृतिक, देशभक्ती, देशाभिमान स्फूर्तिमय कार्यक्रम घेऊन विद्यार्थ्यांमध्ये देशभक्ती प्रेरित करण्यात आली आणि स्वतंत्र दिन उत्साहात साजरा करण्यात आला. किलबिल विद्यानिकेतन व बालसंस्कार केंद्र शाळेच्या वतीने राष्ट्रपुरुषांच्या पोशाखात तिरंगा झेंडा घेऊन तिरंगा रॅली काढण्यात आली. एलिगंट हायस्कूल नेरमध्ये विद्यार्थिनी भारत देशाचा नकाशा तयार करून विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. यावेळी देशभक्ती गीत, देशभक्ती नृत्य सादर करण्यात आले. भारतीय संगीत महाविद्यालय मुंबईतर्फे घेण्यात आलेल्या उत्तीर्ण गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला.
तर शाळेत विद्यार्थी निवडणुकीत निवडून आलेल्या विद्यार्थ्यांचा लोकशाही मार्गाने शपथविधी घेऊन लोकशाही प्रजासत्ताक राज्यात निवडणूक कशा प्रकारे घेतल्या जातात यांचे प्रात्यक्षिक विद्यार्थ्यांना दाखविण्यात आले. डॉक्टर अण्णाभाऊ साठे मार्केट येथे काँग्रेस कमिटी नेर तर्फे विनायकराव भेंडे, तालुकाध्यक्ष काँग्रेस कमिटी नेर यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आले. यावेळी शहरातील असंख्य काँग्रेस कमिटी पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते. नेर प्रतिनिधी वसीम बेग, News 24 aapki awaz.